विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माता रमाई यांची 125वी जयंती मंगळवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील भीमरत्न नगर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बौद्ध समाज बांधवांच्या वतीने तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमांचे पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन खीर वाटप करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनातील प्रत्येक संकटात रमाई संघर्षरत राहिल्या हे सर्वश्रुत आहे. बाबासाहेबांचे जीवन घडवण्यात रमाईंचा सिंहाचा वाटा होता. माता रमाईंनी समाजासाठी केलेला त्याग हा मोठा आहे. तो सर्व घटकांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. तसेच त्यांचे कर्तव्य नव्या पिढीला मार्गदर्शक, प्रेरणादायी आहे. त्यामुळे सर्वत्र 7 फेब्रुवारी रोजी माता रमाईंची 125वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील भीमरत्ननगर येथील बुद्धविहारात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बुद्धवंदना घेण्यात येऊन मान्यवरांच्या मनोगतानंतर खीर वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमास बहुजन युथ पॅन्थरच्या उत्तर महाराष्ट्र महिला आघाडीच्या महासचिव वनिता जगताप, नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा अनिता ठोंबरे, सिन्नर तालुका अध्यक्षा वैशाली गायकवाड, कोपरगाव येथील संघटनेचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष मुन्नाभाई शेख, नाशिक जिल्हा प्रभारी शरद गिरी, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर दिनक, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख रतन गायकवाड, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष राजू जाधव, ग्रामीण जिल्हा सचिव राजू प्रधान यांसह बारागाव पिंपरी येथील भीमरत्ननगरचे बबन ढेंगळे, जामवंत जाधव, सुजल ढेंगळे, दीपाली ढेंगळे, राणी ढेंगळे, प्रियंका जाधव, वैशाली जाधव, अनिता जाधव, जानकाबाई जाधव, स्वाती जगताप, सरस्वती जगताप, निशा बनसोडे, राहुल जगताप, उद्भाबी आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सर्वांना जय भीम. महाकारुणिकार तथागत भगवान गौतम बुद्ध, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, तसेच राजे शिवछत्रपती शाहू महाराज यांना मी वंदन करते. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. तसेच आज इथे कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ज्येष्ठ, बालक तसे या सर्वांचे मी स्वागत करते. आज माता रमाई जी त्यागमूर्ती रमाई आहे तिची 125वी जयंती आहे. त्यानिमित्ताने बारागाव पिंपरी येथे भीमरत्न नगर बुद्धविहार इथे सर्वजण जमलात. तर माता रमाईचा जन्म 2 फेब्रुवारी 1898 साली झाला. खूप गरीब घराण्यामध्ये माता रमाईचा जन्म झाला. तसेच खूप अल्प वयामध्येच डॉक्टर भीमरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी विवाह झाला. त्यांनी खूप हालापेष्टा करत आपला संसार हा केला.
खरं तर माता रमाईमुळेच असं म्हणण्यात वावगं ठरणार नाही की त्यांच्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशी जाऊन आपल्या दलित बांधवांसाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी त्यांनी जे महान कार्य केले ते करू शकले. कारण की स्वतःचे 4 पुत्र गमावून देखील सुद्धा जी माता आपल्या पतीला म्हणते की साहेब तुम्ही फक्त आपल्या या बालकांकडे लक्ष न देता तुम्ही जे 9 कोटी आपले बालक आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला कार्य करायचं आहे, तर खरंच या मातेला त्रिवार वंदन.
रमाई जयंती निमित्ताने आपण सर्व एकत्र आलोय, कारण रमाईने जे काय आपल्यासाठी जे काय हाल अपेक्षा काढलेले आहेत, शेण गौरी अंगावर घेतली, महिलांना जो हक्क दिलाय त्या हक्कासाठी आपण आज त्यांच्या जाणीव करून देण्यासाठी इथं आलेले आहेत. कारण रमाई ही आपल्याला आपली माता होती. ह्या मातेने आपल्यासाठी आंबेडकरांना खूप हालातून कष्टातून पुढे जाण्यास मार्ग दिला. या रमाईसाठी आपण आज त्रिवार वंदन करतोय.
त्यांना जय भीम आणि गौतम बुद्धांचा त्रिवार वंदन, गौतम बुद्धांना देखील आणि बाबासाहेबांचे देखील त्रिवार वंदन. आज काय आपण इथं जमलेलो आहे माता रमाईच्या आज जे काही 125वी जयंती आहे त्यानिमित्त आपण सर्वांनी हा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे बारागाव पिंपरीमध्ये. वनिताताई जगताप यांचे आभार की आम्हाला इथं बोलवलं, खास करून हे बोलून मी माझे जय भीम.
बोलू का? सर्वांना जय भीम. आज भीमरत्न नगर येथे बारागाव पिंपरी येथे रमाई जयंती साजरी करण्यात आली. ही रमाई जयंती गेल्या अनेक मागच्या वर्षापासून साजरी होत आहे आणि इथून पुढे चालूच राहणार आहे ही रमाई जयंती. आणि सर्वात प्रथम म्हणजे बाबासाहेबांना सगळ्या गोष्टींसाठी सहकार्य करणाऱ्या म्हणजे आपल्या रमाई माता, शेण गौऱ्या शेण वगैरे अंगावर झेलणाऱ्या व सगळ्या काही गोष्टी हे करणाऱ्या माता रमाई यांनी सगळ्याच गोष्टीचा त्याग करून व बाबासाहेबांना शिक्षणासाठी लढा दिला. अशा सर्वच महिलांनी हा हेच काही घेऊन पुढाकार घ्यावा हेच इच्छिते मी आणि सांगते. आणि इथून पुढे रमाई जयंती भीमरत्न नगरमध्ये अशीच साजरी होणार आहे हे मी सगळ्यांना आश्वासन देते.
यांची 125वी जयंती. रमाबाई यांचा जन्म 7 फेब्रुवारी रोजी झाला. असं म्हणतात की प्रत्येक प्रगतिशील पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि अशाच एका प्रगतिशील पुरुषाच्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागे त्यांच्या अर्धांगिनी रमाताई यांचा हात होता. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाहेर देशामध्ये शिकायला गेलेले होते तेव्हा त्यांची इतकी दयनीय परिस्थिती होती की त्यांना खायला भाकरी नव्हत्या आणि अंगावरती कपडे देखील नव्हते. अशा परिस्थितीत त्यांनी कशाचाही अपेक्षा न ठेवता, कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता आंबेडकर बाबा आपल्या अस्पृश्यांसाठीच लढताय हे समजून त्यांनी त्यांच्याकडून कोणत्याही फळाची अपेक्षा घेतली नाही. जेव्हा आंबेडकर बाबा बाहेर शिकायला जात होते, त्यांनी रमाताईंना वसतिगृहात ठेवलेले होते. वसतिगृहात ठेवलेले असताना जेव्हा लहान मुले यांना खायला अन्न नव्हते वसतिगृहामध्ये, तेव्हा रमाताईंनी आपल्याकडे जे सोन्याच्या बांगड्या, जे दागदागिने होते ते वसतिगृहांच्या मुलांसाठी काढून दिले.
आज आपल्या बारागाव पिंपरीमध्ये राजमाता रमाबाई आंबेडकर यांची जयंतीनिमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. या ठिकाणी आम्ही पदाधिकारी, मी कोपरगाव तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर धेनक, आमचे जिल्हा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष मुन्नाभाई शेख, तसे नाशिक जिल्हा प्रभारी शरद भोगेरी मी या कार्यक्रमात उपस्थित झालो. आज ह्या जयंतीनिमित्ताने मी एवढंच सांगू शकेल का आपल्या माताने काय केलंय ते आपली आई आहे, त्याने स्वतःचा जीवाचा विचार न करता अक्षरशः अंगावरती वस्त्र हे फाटकं लुगडं होतं, पण आज रोजी या स्त्रियांचा जो हा मोठा मान आहे हा फक्त आपल्या मातामुळे, आपल्या आईमुळे, ती म्हणजे माता रमाई. बाबासाहेब जर एवढे पुढे गेले तर बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी काही असेल ते सगळा सिंहाचा वाटा असेल तो माता रमाईचा असेल. एवढे बोलून मी जाऊन संपवतो.
त्या महापुरुषांनी आपल्यासाठी त्यांच्या प्राणांची जी आहुती दिली, त्यांचा एक कुठेतरी नाव अजरामर झालेलं आहे आणि ते नाव पूर्ण जगामध्ये पुन्हा आपण आपल्या कार्यातून दाखवायचं आहे की यांनी काय केलेलं आहे, यासाठी जयंती करायची असते. आणि माता रमाईचं म्हणावा तर असं आहे, त्यांच्या पोटचे मुलं आजारी असताना, मरत असताना देखील त्यांनी आपल्या धन्याला कधी समाजासाठी अडवलं नाही की तुम्ही येथे जाऊ नका, असं काही करू नका. परंतु आजच्या स्त्रियांनी हा बोध घ्यावा, आपल्या नवऱ्यांना सामाजिक कार्य करण्यासाठी जात जर असेल तर त्यांना निसंकोचपणे समाजासाठी लढण्यासाठी जाऊन द्यावे. माता रमाईचा हाच बोध या आजच्या स्त्रियांनी घ्यावा, हे मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तसेच आज या गावामध्ये मी आलो असता बहुजन युथ पॅन्थर संघटनेचं कार्य मला जे या ताईंनी त्यांच्या कामातून दिसलेलं आहे, याचं मी सर्वानुमते आणि महाराष्ट्र कमिटीच्या वतीने मी यांचं मनपूर्वक आभार मानतो. का बहुजन युथ पॅन्थर संघटनेमध्ये काम करत असताना सर्व जाती धर्माचे सर्व बहुजन सर्व लोकांना घेऊन बरोबर काम करायचे असते.